पोलिसांनी धक्काबुक्की, शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा केल्याची घटना सांगली कोल्हापूर रोडवरील हॉटेल उदयच्या समोर घडली. या प्रकरणी माणिक सोमशेखर टेग्गी वय पस्तीस, राहणार हॉटेल रत्ना डिलेक्स विश्रामबाग यांच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस कॉन्स्टेबल सुमित हनुमंत सूर्यवंशी यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी हे तीस मार्च रोजी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास खासगी वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना सांगली कोल्हापूर रोडवरील हॉटेल उदयच्या समोर काही इसम जमा होऊन वादावाद आणि आरडाओरडा करीत होते. फिर्यादी त्या ठिकाणी जाऊन शासकीय कर्तव्य बजावत असताना संशयित आरोपी यांना फिर्यादी यांनी आम्ही पोलीस असल्याचे सांगून पोलीस असल्याच्या ओळखपत्र दाखवून सुद्धा तसेच फिर्यादीसोबत पोलीस ठाण्याकडील पोलीस स्टाफ हा गणवेशात हजर असताना देखील फिर्यादी शासकीय कर्तव्य बजावत असताना कामात अडथळा आणून फिर्यादी शिवीगाळ करून मी वकील आहे, तुमचे काय करायचे ते मी बघतो, तुम्ही पोलीस माझे काही वाकडे करू शकत नाही असे म्हणून दमदाटी करून फिर्यादीच्या शर्टच्या कॉलरला धरून फिर्यादीच्या शर्टचा खिसा पाडून फिर्यादीच्या शर्टच्या वरील बाजूचे दोन्ही बटणे तोडून फिर्यादी करीत असलेल्या शासकीय कामात अडथळा निर्माण केला आहे म्हणून फिर्यादी पोलीस कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून माणिक टेग्गी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.